Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग, तालुका बार्शी येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विकास पाटील हे होते तर प्रमुख पाहुणे डॉक्टर स्वप्नील घोडके व ॲडव्होकेट नितीन शिंदे हे दोन्ही माजी विद्यार्थी होते. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये प्राचार्य खंडेराय घोडके सर, प्राचार्य बाळासाहेब डोळसे, प्राध्यापक नरहरी कुलकर्णी हे होते. यावेळी अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, जगदंबा माता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शिक्षण महर्षी बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जयश्री चिकणे यांनी केले. तसेच या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर केली तसेच देशभक्तीपर भाषणे केली. अमोल पोटफोडे व संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मुलामुलींनी मुखनाटक सादर केले. आश्रमशाळेत विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्या स्पर्धेचे बक्षीस आप्पा गायकवाड, संतोष गायकवाड, धर्मेंद्र शिंदे व विजय डोईफोडे यांच्या वतीने विजेता संघास बक्षीस देण्यात आले. तसेच प्राचार्य खंडेराय घोडके सर, प्राचार्य बाळासाहेब डोळसे, प्राध्यापक नरहरी कुलकर्णी व कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विकास पाटील यांनी आपले मनोगत सादर केले. सामाजिक कार्यकर्ते भारत सोलनकर, दादा पाटील, थोरबोले मॅडम, बाळासाहेब वाळके, चंद्रकांत घायतिडक, खुने मामा, चेतन पाटील, गणेश मासाळ, गायकवाड मिस्त्री यांनी मुलामुलींना लाडू, बालुशाही, केळी, चॉकलेट व बिस्किटे इत्यादी खाऊ दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते मुलामुलींना खाऊ वाटप करण्यात आला. सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अशोक वागदकर व प्राध्यापक बाळासाहेब वाळके यांनी केले तर आभार सहशिक्षक अमोल पोटफोडे यांनी मानले.